नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. कालच म्हणजेच 29 जुलै 2024 रोजी जाहीर झालेल्या शासन निर्णयानुसार आता कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने मोठा दिलासा दिलेला असून शेतकऱ्यांना 5,000 रुपये रोख स्वरूपात त्यांच्या थेट खात्यावरती मदत केली जाणार आहे. ही मदत नेमकी कोणत्या शेतकऱ्यांना केली जाणार आहे, कशा पद्धतीने केली जाणार आहे आणि कोणते शेतकरी या 5,000 रुपये मदतीसाठी पात्र असणार आहेत, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांकरता अर्थसंकल्पात केलेल्या तरतुदीनुसार प्रति हेक्टर 5,000 रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतला असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. सोबतच तसा शासन निर्णयही काल 29 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला असून सन 2023 मध्ये बहुतांश भागात पावसाचे प्रमाण कमी होते, त्याचबरोबर कापूस व सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागले होते. महायुती सरकारने शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याच्या व लोकसभा निवडणुकीआधीच घोषित केलेले होते, त्याप्रमाणे आता त्याची अधिकृत घोषणा आणि शासन निर्णय आलेले होते आणि अर्थसंकल्पातही या मदतीची घोषणा ही करण्यात आलेली होती. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी केलेली असून राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना कमीत कमी 1,000 रुपये तर 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5,000 रुपये याप्रमाणे अर्थसहाय्य देण्यास या शासन निर्णयाद्वारे आता मान्यता देण्यात आलेली असून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकूण 1548 कोटी 34 लाख रुपये इतका, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646 कोटी 34 लाख रुपये म्हणजेच एकूण 4194 कोटी 68 लाख रुपये इतका निधी खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी पात्रतेचे निकष हे पुढील प्रमाणे असणार आहेत. राज्यातील 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 रुपये तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत असं अर्थसहाय्य अनुज्ञेय करण्यात आलेलं आहे. राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲपद्वारे, पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे, असे नोंदणीकृत शेतकरीच या अर्थसहाय्यास पात्र असणार आहे. ई पाहणी ॲप व पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगणना करून ह्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट पद्धतीने हे अनुदान हे वितरित केलं जाणार आहे. हे अनुदान ज्या शेतकऱ्यांचं आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक आहे, ई पीक पाहणी जे ॲप आहे त्यावरती ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन किंवा कापूस पिकाची नोंद केलेली असेल खरीप हंगाम 2023 मध्ये, त्या शेतकऱ्यांना सरसगट या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर या निर्णयामुळे राज्यातील मागील वर्षी आर्थिक नुकसान सहन करावे लागलेल्या लाखो शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून महायुती सरकारने जो काही शब्द दिलेला होता तो पाळल्याचं म्हटलं जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय आपल्याला कसा वाटला? आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम चॅनल ही जॉईन करण्यास विसरू नका. यांचे लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.